वेदनेची भळभळती जखम घेऊन अख्खं आयुष्य कसं ग जगलीस? आयुष्यही तुला कुठे मिळालं पुरेसं, आयुष्यही तुला कुठे मिळालं पुरेसं, तरी तू झिजलीस चंदनासम, पीडितांच्या जखमेचं औषध झालीस. तू जळत राहिलीस आयुष्यभर आणि वैराचाही प्रकाश झालीस, पण तुझ्याच अश्रूंनी मात्र तुझी ओटी भरलीस. कोवळ्या वयात आई वडिलांच्या प्रेमाला मुकलीस, अवघ्या 9व्या वर्षात भीमरावांचा आधार झालीस. प्रत्येक मुलीला अपेक्षित असं सासर तुलाही मिळालं, प्रत्येक मुलीला अपेक्षित असं सासर तुलाही मिळालं, पण का कुणास ठाऊक हे सुख नियतीने तुझ्यापासून हिरावून घेतलं. कारण तुझा प्रवास एका वादळासंग होता, कारण तुझा प्रवास एका वादळासंग होता. त्याला भूक होती शिक्षणाची आणि समाजाच्या उन्नतीची, त्याला भूक होती शिक्षणाची आणि समाजाच्या उन्नतीची. त्यांनीही स्वतःला वाहून घेतलं गोरगरिबांच्या उद्धारासाठी, कुटुंबाची जबाबदारी देऊन तुझ्या खांद्यावरती. आणि सुरू झाला तुझा खडतर प्रवास, आणि सुरू झाला तुझा खडतर प्रवास. शेण थापलंस, गोवऱ्या वेचल्यास, मोळ्या वाहिल्यास, शेण थापलंस, गोवऱ्या वेचल्यास, मोळ्या वाहिल्यास, पोटाला चिमटा काढत भुकेचा हुंदका वेळ प्रसंगी पाण्याच्या घोटात भागवलास. 17 थिगळ्यांच्या चोळी आणि लुगड्यात तुझा देह वर्षानुवर्ष झाकलास, 17 थिगळ्यांच्या चोळी आणि लुगड्यात तुझा देह वर्षानुवर्ष झाकलास. तुझ्या दुःखाची साखळी कधी खंडित झालीच नाही, तुझ्या दुःखाची साखळी कधी खंडित झालीच नाही. मरणांच्या दुःखाने तुझी पाठ कधी सोडलीच नाही. सासरा, दीर आणि पोटच्या गोळ्यांचा मृत्यू उघड्या डोळ्याने पाहिलास, सासरा, दीर आणि पोटच्या गोळ्यांचा मृत्यू उघड्या डोळ्याने पाहिलास. तुझे हे निस्वार्थी प्रेम प्रत्येकाच्या मनी रुजवून गेलीस, तुझे हे निस्वार्थी प्रेम प्रत्येकाच्या मनी रुजवून गेलीस. म्हणून कोटी जनांची आई रमाई तू झालीस, कोटी जनांची आई तू रमाई झालीस. या रमाईवरती गीत सादरी करण्यासाठी येते सायली धोत्रे. आपण तिचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे.
शीलवान भारी गुणवान, विद्यापतीजीचा धनवान. शीलवान भारी गुणवान, विद्यापतीजीचा धनवान. नटविला सोन्यानं तो संसार भीमाचा रामान. नटविला सोन्यानं तो संसार भीमाचा रामान. शीलवान भारी गुणवान, विद्यापतीजीचा धनवान. शीलवान भारी गुणवान, विद्यापतीजीचा धनवान. नटविला सोन्यानं तो संसार भीमाचा रामान. नटविला सोन्यानं तो संसार भीमाचा रामान.
भल्या पहाटे उठून शेणी गौऱ्या थापून, राख कोळसा वेचून, पै पै का जमून. भल्या पहाटे उठून शेणी गौऱ्या थापून, राख कोळसा वेचून, पै पै का जमून. श्रमान बहुश्रमान, श्रमान बहुश्रमान, नटविला सोन्यानं तो संसार भीमाचा मान. नटविला सोन्यानं तो संसार भीमाचा मान.
धन्यवाद. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
एकत्व मित्र मंडळ या मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष आमचे शरदजी गाडी साहेब, आपणास विनंती आहे की आपण 2 मिनिटासाठी या इथे उपस्थित राहून आपला सत्कार घ्यावा.
धन्यवाद, धन्यवाद. Thank you दादा, thank you. खूप छान माय भवानी आपण सादरीकरण केलं, धन्यवाद. आम्ही मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करेल, त्यांनी या आमच्या बालकाचा सत्कार करायचा आहे आणि या माय भवानीसाठी आमच्या मंडळाच्या सदस्य मिनुताई खैरे यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, त्याचा स्वीकार करतील अशी विनंती करतो. जाधव साहेब, पारितोषिक द्या त्याला. बाबू, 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 पैसे. धन्यवाद जाधव साहेब.
हॅलो, हॅलो. रेश्मा बुवा तयार आहेत ना? तयार आहेत ना? रमाई, रमाई, तुझ्या गौरवाचे गीत किती गायले तरी अपुरेच राहते. रमाई, तुझ्या गौरवाचे गीत गायले तरी अपुरेच राहते. तुझ्या दुःखाचे वर्णन करण्या शब्दाचे भांडारही कमी पडते. तुझ्या दुःखाचे वर्णन करण्या शब्दाचे भांडारही कमी पडते. तुझ्या त्यागाची महती सांगण्या मुखातील वाचाही थकते. तुझ्या त्यागाची महती सांगण्या मुखातील वाचाही थकते. तुझे हे अलौकिक रूप साठवण्या हृदयही कमी पडते. तुझे हे अलौकिक रूप साठवण्या हृदयही कमी पडते. तुझ्या चरणी नतमस्तक होताना, तुझ्या चरणी नतमस्तक होताना डोळ्यातील अश्रू नाही पावसाचे स्वरूप होते. तुझ्या चरणी नतमस्तक होताना डोळ्यांनाही अश्रूंचे स्वरूप प्राप्त होते. म्हणून रमाई तू या विश्वाच्या चराचरातील प्रत्येक कणात दिसतेस. म्हणून रमाई तू या विश्वातील चरातील प्रत्येक कणाकणात दिसते. या माझ्या चार ओळी रमाईसाठी मी समर्पित केल्या आणि आपल्यासमोर सादरीकरणासाठी येतात या पंचशील मंडळाच्या अध्यक्षा रेश्मा पवार आणि त्यांचा पूर्ण संच, म्हणजे त्यांची मुलगी, त्यांची मामी, त्यांची आई आणि त्यांचा भाचा, हे सहपरिवार या ठिकाणी, हा भाव, सॉरी भाव, हे सर्व सहपरिवार या ठिकाणी सादरीकरण करणार. एकदा जोरदार टाळ्या होत्या अध्यक्ष बाईसाठी.